हिंगोली तालुक्यातील खेरडा गावात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. उत्तम सर्जेराव गडदे यांच्या गट नंबर 249 मधील शेतात कमरेएवढं पाणी साचल्याने पेरलेलं सोयाबीन पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. शेताचं तळ्यासारखं स्वरूप झाल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी आर्थिक हानी झाली आहे. या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी शेतकरी शासनाकडे आर्त हाक देत आहेत.
बघा साहेब, 249, 249 गट नंबर आहे. 249 गट नंबरमध्ये बघा किती पाणी आहे आणि मी पलीकडे तिकडे जाऊ शकत नाही, कारण की एकटा आहे. आणि तरी पण हे मुख्यमंत्री साहेब म्हणतात की ज्यावेळेस आपण कापणी करतो त्यावेळेस आम्ही तुमचा पीक विमा मदत करू, दुष्काळ मदत करू. नंतर कापावत काय साहेब? आमच्याकडे काही कापायचं राहिलेच नाही. तुम्ही किलाम की नंतर आम्ही बघू. काय बघता? आमचं बघताय, आम्ही तुमचं बघाव. हे पांडुरंगा, आमचं एवढं साकणं आहे बघा शेतकऱ्याची व्यथा मुख्यमंत्री साहेब. कारण आता तुम्ही इथं बोलून झाले मोकळे, आम्ही काय करावं? जीव द्यावा का आता? आमच्याकडे त्याच्यावर पर्याय येत नाही, कारण की आमच्याकडे पहिलेच जरा जरा शेती आहे, ती पण असं इतकाला पाणी असल्यावर काय राहणार आहे? 2 दिवस झाले पाणी, तिसरा दिवस आली आजचा.